अध्यक्ष महाराज, लक्षवेधी सूचना आठशे अठ्ठ्याण्णव.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, जे खडकुना धरण आहे ते एक एकोणीसशे ऐंशी मध्ये पूर्ण झाला आणि तेव्हा त्याची क्षमता जे जमीन आहे ते फक्त एक एकतीस हेक्टर होती. पण त्याच्या दुसरी वेळा त्याने दाखला दिला आहे तो ब्याऐंशी हेक्टरचा आहे आणि लागेच एक जो दिला आहे अचानक तो एकशे न तेवीस हेक्टर. म्हणजे जे धरण जेव्हा एक एकोणीसशे ऐंशी मध्ये काम त्याच्या पूर्ण झाला तेव्हापासून त्या त्या धरणाला एक इंच काम झाला नाही. तर अचानक त्याच्या क्षेत्र कुठून आला आणि एकशे तेवीस हेक्टर झाला. आणि म्हणून तिथे जे एक माछेमारी सोसायटी आदिवासी योजनातून खडकुना गावातून माछेमारी सोसायटी स्थापना केली आणि त्याला दीड कोटी रुपये त्याला माछेमारी व्यवसायासाठी पैसे सुद्धा दिले गेले. कारण मंत्री महोदय साहेबांनी जे उत्तर दिलं आहे का चुकीचे तेव्हा नोंद झाली, पण मी सरकारला विनंती करतो ते जागा तर तेवढीच आहे, वाढली कशी? मंत्री महोदय याला उत्तर देतील आता काय आहे ते खरं काय आहे.
अध्यक्ष महोदय, खडकुला हा लघु प्रकल्प अक्कलकुवा तालुक्यामध्ये आमदार साहेबांच्या मतदारसंघामध्ये आहे. त्या मतदारसंघात ज्यावेळेला हा प्रकल्प एकोणीसशे ऐंशी मध्ये मला वाटतं पूर्ण झाला आणि त्यानंतर मग मासेमारी करण्यासाठी तिथल्या स्थानिकांनी त्याची मागणी केली. त्यावेळेला एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पहिल्यांदा हा तलाव मासेमारीसाठी तिथल्या स्थानिक लोकांना देण्यात आला. त्यावेळेला त्याचं क्षेत्र ते खरं आहे आपण म्हणतो त्याप्रमाणे काहीतरी मला वाटतं एकतीस हेक्टर बत्तीस हेक्टर असं काहीतरी तरी दाखवलेलं होतं. पण आता ज्यावेळेला दोन हजार चौदा मध्ये पण ते तेवढंच दाखवलं गेलं. एकोणीस मध्ये ज्यावेळेला सगळं अजून आमच्या कार्यकारी अभियंत्यांनी त्याचा अहवाल दिला त्यावेळेला हे क्षेत्र एकशे दोन हेक्टर पर्यंत गेलं, म्हणजे ब्याऐंशी हेक्टरची त्यावेळी तफावत दिसून आलेली आहे. आणि त्यामुळे आता एकशे दोन हेक्टर असल्यामुळे आता शंभर हेक्टर पर्यंत असेल तर मग त्याला ग्रामपंचायतीला ते दिलं जातं, एकशे दोन हेक्टर असेल तर मग ते सोसायटीला त्या ठिकाणी ते हँडल त्याचा लिलाव करून ते त्याला दिलं जातं. आणि म्हणून हा विषय त्यातून निघाला आणि आमदारांकडे मला वाटतं ते सध्या संबंधित लोकांकडे ते लोक गेलेत आणि ते सगळे आतापर्यंत आम्हाला ग्रामपंचायतीला मिळत होतं, त्याचं उत्पन्न आम्हाला मिळत होतं. आता एकशे दोन झाल्यामुळे त्याचा ते सोसायटीकडे गेलं, त्याचा लिलाव होईल, सोसायटी कुठली तर स्थानिक असेल ते घेईल आणि म्हणून हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. माहिती घेतली असता हे खरं आहे की तो एक क्षेत्र एकशे दोन हेक्टरच आहे.
बत्तीस हेक्टर एकतीस हेक्टर नाही, पण तुम्ही म्हणल्याप्रमाणे ते काही काम झालंय का, ते झालेलं नाही. आम्ही माहिती घेतली असताना असं सगळं दिसलं, लक्षात आलं की हे काहीतरी चुकीमुळे झालेलं आहे. जर चूक म्हणा का त्यावेळच्या इंजिनियर ते त्यावेळचे एक्झिक्युटिव्ह डेप्युटी सेक्रेटरी रिटायर झालेले आहेत, वर्ष या गोष्टीला झालेले आहेत. त्यामुळे एक ही वस्तुस्थिती आहे की दोन्ही आमदार साहेब सांगतायत त्या आकड्यामध्ये आणि या आकड्यामध्ये तफावत आहे आणि म्हणून काय फार याच्यात काही चर्चेचा विषय नाही. मी आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी सांगेल की एक आठवडाभराची वेळ द्या, एक आठवडा किंवा दोन आठवड्याची, यामध्ये अतिशय ॲक्युरेट मोजमाप करून हे क्षेत्र किती आहे, एकशे दोन आहे का एकतीस हेक्टर आहे हे आपण तपासून बघू आणि तसं मग मध्ये स्पष्टता येईल की नक्की एकतीस हेक्टर आहे का एकशे दोन हेक्टर आहे. पण याची अतिशय बारकाईने आम्ही तपासणी करू आणि संबंधित मंत्री आपले आमदार साहेब आहेत लोकप्रतिनिधी त्यांना त्या संदर्भामध्ये अवगत करू.
जे फेरी म्हणजे जे पेसा क्षेत्रामध्ये आहे एकतीस हेक्टर किंवा शंभरच्या आत राहिला तर ते धरण ग्रामपंचायतच्या ताब्यात असतो आणि म्हणून तिथले जे माछीमार सोसायटी जे स्थापना केली ते एकशे दोन किंवा शंभर हेक्टर झाल्याशिवाय माछीमार सोसायटीला देता येत नाही, हा कायदा असल्या कारणाने तिथले जे अधिकारी आहेत त्याने चुकीचे दाखले देऊ नये. दीड कोटी योजना सुद्धा माछीमार व्यवसायासाठी ते सरकारकडून वसूल केली आहे. म्हणून माझे मंत्री महोदयांना विनंती, आठ दिवसाच्या आत त्यांच्या ताबडतोब मोजणी करू नये. जे दोषी असेल, जे अधिकारी किंवा जे योजना घेणारे माछीमार सोसायटी असेल त्यांच्यावर रीतशीर कायदेशीर चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावे, एवढीच स्पेसिफिक माझी मागणी आहे मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, संबंधित कोणी सांगतायत की वस्तुस्थिती समजून आपण या संदर्भामध्ये चौकशी करू. मी आधी सांगितलं की सगळं क्षेत्र मोजून घेऊ आणि या संदर्भात जाणीवपूर्वक जर कोणी काही मुद्दाम चूक केली असेल की यांना मिळालं पाहिजे, सोसायटीला मिळालं पाहिजे म्हणून काही केलं असेल, जाणीवपूर्वक काही झालं असेल तर निश्चित त्या संदर्भात त्याची आपण चौकशी करू आणि ज्यांनी चूक केली असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करू.
लक्षवेधी क्रमांक सात.